सत्तेचा हव्यास किती असतो बघा. फक्त सरपंच पदासाठी, सरपंच पद हे काही एवढं मोठं नाहीये, पण तू फक्त सरपंच पदासाठी पोटच्या लेकीचा काटा काढलेला आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील एका गावातील एका व्यक्तीने. मित्रांनो, घटना अशी आहे की संबंधित गावामध्ये ओबीसी महिलेसाठी आरक्षण राखीव असतं, ते म्हणजे सरपंच या पदासाठी. परंतु या व्यक्तीला pandurang kondamangalle असं ह्या व्यक्तीचं नाव आहे. या व्यक्तीला 3 अपत्य असतात, 2 मुलं आणि 1 मुलगी. तर या ठिकाणी अडसर ठरते ती 3 अपत्याची. 3 अपत्य असणाऱ्या व्यक्तीला निवडणूक लढवता येत नाही. ही अडचण आल्यामुळे pandurang kondamangalle यांनी स्वतःच्या मुलीचा काटा काढण्याचं ठरवलं व सीमेलगत कर्नाटकमध्ये जाऊन स्वतःच्या मुलीला तो सोबत घेऊन गेला. काहीतरी सामान आणण्यासाठी स्वतःच्या गाडीवर तो घेऊन गेला आणि एका कॅनॉलमध्ये वाहत्या पाण्यामध्ये मुलीला फेकून दिलं. मित्रांनो, ही घटना एका शेतकऱ्याने आपल्या डोळ्याने पाहिली. pandurang kondamangalle याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो निष्ठून पळून गेला. संबंधित मुलीचा मृतदेह, तिची डेड बॉडी सापडल्याच्या नंतर पोलिसांनी शोध चालू केला. पोलिसांनी गाडीचा नंबर, CCTV footage व ज्या व्यक्तीने ही घटना पाहिली आहे त्या व्यक्तीजवळ विचारपूस करून पोलीस पोहोचले pandurang kondamangalle याच्यापर्यंत. परंतु सुरुवातीला हा pandurang kondamangalle उडवाउडवीची उत्तरे देत होता, परंतु पोलिसांनी याला विश्वासात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून याला ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस हा कबूल झाला की मी माझ्या मुलीचा, स्वतःच्या मुलीचा काटा काढला आहे, फक्त आणि फक्त ग्रामपंचायतीची निवडणूक लढण्यासाठी. व यामध्ये त्याला त्याच्या एका मित्रानेच, गणेश नावाच्या मित्राने साथ दिली आहे. तो अशा पद्धतीचे कृती कर, त्यामुळे तुला 2च आपत्ती राहतील व 2 आपत्ती असल्यामुळे तू इलिजिबल होशील ग्रामपंचायतीची निवडणूक लढण्यासाठी. तर पहा मित्रांनो, निवडणुकीसाठी व सत्ता पाहण्यासाठी काही लोकांनी जमीन विकल्या, काही लोक कर्जबाजारी झाले, काही लोकांनी दुश्मन्या पत्करल्या, परंतु पोटच्याच मुलीचा काटा काढणारा हा बहादर नांदेड जिल्ह्यामध्ये जन्मला, परंतु याला पोलिसांनी आवळला आहे. आता पुढची 14, 15, 20 वर्षे हा जेलमध्ये सरपंच बनून राहील. परंतु किती निकृष्ट दर्जाची याची मानसिकता आहे बघा. विचार करा, हा मूर्ख व्यक्ती जर खरंच सरपंच झाला असता तर गावाचे यल येणं नक्कीच लावले असते. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.